विद्यामंदिर शिक्षण समिती संचलित प्राथमिक विद्यामंदिर भगूर शाळेत माता पालक मेळावा तसेच हळदी कुंकू कार्यक्रम मंगळवार दिनांक सहा रोजी दुपारी उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समिती सदस्य प्रेरणाताई बलकवडे तर प्रमुख अतिथी म्हणून देवळाली महिला जनकल्याणी फाउंडेशनच्या अध्यक्षा श्रीमती नाजनीन तारवाला व मंडळाच्या सदस्या, त्याचप्रमाणे मुख्याध्यापिका वंदना आडके, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य प्रमोद रहाणे, उपाध्यक्षा रुपाली उचाडे, गायत्री कुलकर्णी आदी उपस्थित होत्या. श्री सरस्वती माता प्रतिमा पूजनाने कार्यक्रमास प्रारंभ झाला. याप्रसंगी देवळाली महिला जनकल्याणी फाउंडेशनतर्फे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप तर माता पालकांना हळदी कुंकू भेटवस्तू व साडी वाटप करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना प्रेरणा बलकवडे म्हणाल्या की मुलांवर अपेक्षांचे ओझे लादू नका, त्यांना संस्कारक्षम बनवा, स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी उच्च शिक्षित करा, असा मौलिक संदेश त्यांनी दिला. कार्यक्रमास देवळाली महिला जनकल्याणी फाउंडेशनच्या सदस्या सीमा गुप्ता, नीलम रावल, ज्योती प्रधान, वैशाली चौधरी, सुजान लाल, भाग्यश्री पवार, सावित्री मांडवे आदींसह माता पालक उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वंदना अडके तर पाहुण्यांचा परिचय प्रमोद रहाणे यांनी करून दिला.
प्राथमिक विद्यामंदिर भगूरच्या वतीने माता पालक मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे महिला भगिनींचं हळदी कुंकू हा कार्यक्रम या या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा भगूरमधील सामाजिक कार्यकर्त्या, राष्ट्रवादी महिला काँग्रेस अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा माननीय प्रेरणाताई विशाल बलकवडे, त्याचप्रमाणे देवळाली महिला जनकल्याणी सोशल फाउंडेशनच्या देवळाली कॅम्पच्या अध्यक्षा श्रीमती नाजनीन तारवाला आणि त्यांच्या सर्व सहकारी सदस्या, त्याचप्रमाणे विद्यामंदिर शिक्षण समितीचे पदाधिकारी, आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वंदना अडके, सहकारी शिक्षक शिक्षिका, सर्व बंधू भगिनींनो, देवळाली महिला जनकल्याणी सोशल फाउंडेशन ही महिलांनी महिलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी, स्वावलंबनासाठी सुरू केलेली एक सामाजिक संस्था आहे. श्रीमती नाजनीन तारवाला या सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष आहेत. या संस्थेमार्फत महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा यासाठी विविध प्रशिक्षण शिबिरे वेळोवेळी आयोजित केली जातात. महिलांच्या विविध अडीअडचणी, समस्या सोडविण्यासाठी संस्थेच्या वतीने सदैव प्रयत्न केले जातात. त्याचप्रमाणे महिलांच्या विविध विषयांवर मान्यवरांची मार्गदर्शन शिबिरे आयोजित केली जातात. संस्थेच्या वतीने सध्या नाशिक रोडच्या क्षयरोग उपचार केंद्रातील रुग्णांना किराणा साहित्य पुरवण्याचे काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. त्याचप्रमाणे संस्थेच्या वतीने विविध शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक व अत्यावश्यक साहित्य देखील पुरवलं जातं. अनेक सामाजिक उपक्रम देवळाली महिला जनकल्याणी सोशल फाउंडेशनतर्फे केले जातात. वेळेअभावी ही सर्व माहिती या ठिकाणी सांगणे शक्य नाही, मात्र देवळाली जनकल्याणी महिला फाउंडेशनचं कार्य अतिशय स्तुत्य असं कार्य आहे त्यांचं. विविध उपक्रमांच्या मा- माध्यमातून त्या समाजसेवेसाठी सातत्याने नाजनीन तारवाला मॅडम आणि त्यांच्या सहकारी सदस्य नेहमी प्रयत्नशील असतात. त्यांनी आपल्या शाळेमध्ये आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी विद्यालय शिक्षण समितीच्या वतीने त्यांचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय प्रेरणाताई बलकवडे यांचं देखील मी विद्यालय शिक्षण समितीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
सूत्रसंचलन विजया चतुर तर आभार प्रदर्शन महेंद्र महाजन यांनी केले. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.